हा इथं ठेवला
मासा नाही आले.
अरे वा रे.
कशाच मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो घाईघाईमध्येच आहे, कारण पोरं पुढे गेलेत आणि मी मागच राहिलो. म्हणजे एक तास झाला मी मागच आहे, घरीच आहे. मी गेलो होतो बाहेर जरा आंबे काढायला, पूर्ण लाल झालं आणि आंबे काढताना वरती होतो तेव्हाच पाऊस आला, पूर्ण भिजवून टाकला. आणि कधी पण पाऊस येतो, मे महिना चालू झाला तसा फक्त अकरा आणि बारा विषय आहे, तारीख आहे. आणि आताच येतोय पाऊस, मग नंतर काय होणार आहे बघूया. थंडवा थंडावा आहे, गरमी तर नाही लागणार आहे एवढं तर नक्की. तर जाऊया आधी, पोरं गेले वाट बघत असे म्हणते येणार आहे की नाही. तर चला खाली जायचं आहे आपल्याला उपसायला. पोरांनी बांध बिन घातला नाही म्हणतायत, कॉल करून विचारला होता. तर मी आहे आणि माझा राजू आहे, त्याच्यासोबत जातोय आता मी. चला मित्रांनो पोचलोय आता, सर्व दमलेत, बांध घातला नाही पातेल्यात. जाऊया वरती, आपण पण मदत करूया. कसं झाला मित्रांनो, माझ्याकडे वरती आलेत. चालेल जाऊया. आहे फोन आला रे कोणाचा तरी. खाली आपल्याला आठवायचं ही पूर्ण वन साईड होईल लगेच. चला, हे कुत्रे आलेत ना नुसते, जो बांधावर नाही उडत चालतायत, त्याच्यामुळे ना वाट लाग वाट लागते बांधाची. तुला पाण्यात नाही येत आहेत, मग याला आणलेलं उगाच आणलं. तो कसा बघ बघ बघ, ती सो नवीन आहे ना आणि कोणतरी ओळखीची नाही, कुत्रीच आहे. ते असे भांडता भांडण्यात आले. मासा भेटेल मजबूत. या आटायला लागले पाणी, म्हणजे हे तिथनं व्हावत येते. हा वन पट्टा आहे ना एका साईडचा, तो आपल्या साईड पाणी ना अर्ध ते तिकडून सोडलं तेव्हा तिथं खलार आहे तिथं.
उठ रे.
हे उपस आहे इथं. हे बघा, येऊन दे, येऊन दे, पाणी येऊन दे. मासा घरात हलवलं
वरती वरती
वरनं पाणी ढाकलाय पाहिजे बाबू. हा वरनं जरा पाणी ढाकलायला हवंय. अगं मोठी आहे रे.
आलंय आठवतोय. वरचं पाणी जरा जास्त आहे ना, त्यामुळे खाली खालचं कमी होत नाही, ते वरचं आधी काढून घेतो. अवकाश रे. आणि एक शिंगटी भेटले पातेरा, पिशवी घे रे जरा, अशी उघडून ठेव. शिंगट्या भेटले दोन ना, दोन काबरा भेटलेत. हान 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 हान. तर मासं तो फिरायला लागले. काय दांडाल? अरे अरे अरे.
पकडलो, दाबला त्याला, अर्धा जीव गेला त्याचा.
शबाश. शेपटी कुठू नको, <laughs> शेपटी कुठून नाही मारणार. मुंबईकर ती तगडे मोठी आहे. हे बघ. नाही नाही इथं खड्डा आहे ना रे, त्याच्यामुळे नाही होत.
पाणी येऊ दे काय, पाणी येऊ दे, पाणी येऊ दे काय.
पाणी येऊन दे तर.
मी बोललो ना इकडचं आठवून ना नाही, खालचा स्टॉप होतो ना, पण इकडचं वाटतं.
वरचा नाही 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 होत ना स्टॉप. आमची काडी पेलवान आशिषाकडे खूप वर्षांनी व्हिडिओ मध्ये दिसत असेल तुम्हाला, एक वर्षाने असेल. मुंबईकर आलेत ना मे महिन्यात, कामास लावलाय. मास मास होत आटलाय मित्रांनो, झालं क्लिअर.
चाळीस मारली चाळीस.
हा बाबा उडाला. अरे खवला होता.
पाणी होते, पाणी होते.
बे बांधे बाबा, बांधे इकडे वरती. आता खवले आहेत रे.
तू बोलवलं मी आलो.
तू आला, पकड
होणार नाही
पकड पकड. होते बघ तिथे खवले. मासा सगळा खालच्या दगडीतच आहे. हे उपास उपास बंटे.
चालू इकडं.
पाणी येते, पाणी येते.
पंजा झालं, पंजा
हॅलो हॅलो हॅलो,
ए पंजा झालं, ए पंजा झालं.
येऊन दे पाणी हाय तेवढा रे, येऊन टाक सगळा.
घे घे. ओ शेंडवलं.
मासा होता ते
ए हबा हबा हबा.
को होता यो. अरे तिला बांध आहे जो यो.
रिटर्न आला, रिटर्न आला.
सो कशा आणला पाप झाला. ए मार बोचार मार. पाणी काढतोस करा. या बाबा, हे मोठा होता काय? हे मोठा आहे काहीतरी. बोरसा कुठं आहे? बोरसा ठेव ह्या हातात, वरडून काढणी मार. हे माझ्याकडे मारशील आहे तू. पोर्शन काढ ना दुसरं बघू तोपर्यंत. अरे मलिया,
हा माझी दुसरा माझ्या
हो हा मोठा आहे, हा मोठा आहे. घालवलंस गेला वर, गेला वर. ये
काढूया दगडी काढूया.
ए you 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 you.
आता बांधावर जातील आणि वाट लावून टाकतील. काय मारलं आता?
पाच आहे पाच आहे.
काढ ना पाणी, काढ ना चपले बिपले काढ. अरे
दांडला
या आवेला खाली आहे, खाली आवेला.
हे व्हिडिओ.
सगळे या, सगळे या.
इथनं उपवास बाबू.
दगड काढ, दगड काढ, दगड काढ. निशू पाठी, बोचा पाठी, बोचा पाठी, निशू बोचा पाठी. तो बघ, तो पाय खालतो.
सगळी जाणार रे. ही पितागडी तू काय उपसतो? ही दगड घे पाटी. हे आवेला ही दगड पाटी घे. काय जाऊ
बघ इथे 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 आता काय ना, आता इथे खाऊ.
हा हा हाय, हातात बघ, हाताला लागलाय बघ.
या एवढं खड्डा इथं मेल्या निशू.
अरे होय रे, खप आहे, शांत राहा.
काहीतरी टाक तुझ्यात.
वरनं पाणी येतंय लवकर, वरनं पाणी येतंय.
इकडं इकडच्या जातील तिकडं. ते चल चल. ए ह्या घे, ह्या घे.
हे मधनं घे बाबू, मधनं घे.
बघ किती तिथं पायाखाली बघ किती आहे.
निशू
तेच मधनं घे.
हे घे.
दगड दगड त्याच्यात मोठा होता रे काहीतरी पिलो.
तिथं थांबायला लागेल बेंच उडवशील तिकडं.
अरे शिव्या नको देव रे बाबा, काय ते पकड शांत.
ठीक आहे, घे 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 घे. पिशवीवाला जवळ राहा.
हम्म
बाहेर येतील. बोरसाट हातात ठेव, बोरसा हातात ठेव.
इकडे टपात टाक डायरेक्ट.
नको, जिवंत टाकतोय.
घे घे.
छेल
दुकान घे त्याला, त्याला टपात घे.
गेले होय.
पकड. सोड.
तुमच्या बँका होत्याच का त्याच्या? तिकडे पाणी यायला चान्स आहे.
टपान मारायला लागणार आहे एकदा.
तू आडवा राहिलाय.
वरनं पाणी आला रे.
घे घे
नाही आला अजून.
नाही आला अजून, अजून आलं नाही आहे.
घे घे. ह्या घेतला पाहिजे. बोलता रे तू. कुठे बोलतो मला किती आले? मला भरपूर.
काठी घालू का रे इकडं?
निशू इथून येते का बघूया.
अरे टप कुठे गेला? लागला का हातात लागला का?
हम्म हम्म हम्म
हा इथं ठेवला
मासा आले.
अरे वा रे वा रे वा, बोटा टाकला मग टाक मध्ये.
तरी बोललो काहीतरी लागत होता.
वा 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 वा, अरे वा,
वा, एक
एक
मस्त.
नंबर, एक नंबरच आहे रे साहेब.
तरी मला वाटला होता लागत होता काहीतरी
काय बदा
काम पच्चीस.
की.
एक एक एक
माझे गाड पाहिजे
काय बदा.
नशीब आधी मला समजलं की कुठली होती ती.
ह्या दुसऱ्या दगडीतला, ह्या दुसऱ्या दगडीतला.
हे बाबू चिंगुल घे.
मिजून झालंय आटून, पाणी काय वरून येत होतं. भेटलेत मासे. ए मासे दाखव रे. ए अर्धी पिशवी आले तशी साधारणशी.
फोन मध्ये बॅलन्स नाही माझ्या.
दाखव मासे दाखव.
आई ग.
लागला ना सांगतोय सर, वरती खालती बघा. हे फुल आहे रे.
पुन्हा आठवला असताना मासा काय होता.
टपा टाकतो, टपा टाकून दिसतील. तर मित्रांनो आता आहे ना बांध फोडतो. अजून आहेत मासे. हे दे हे हा टपा टाक, टपा टाक जबरदस्त. आण जरा टपा ना.
फ्रेश होऊया.
होय फ्रेश हो या.
आधी नको फोडू.
आधी नाही फोडता, आधी नको फोडूया. तसं पण ते भरलंच आहे काय का हे कशाला मेहनत, बस झालं पूर्ण.
अरे इथं आण सांगतोय तरी पण.
राहून दे सांगतोय, राहून दे सोम. चल जाताना आता काहीतरी वाईट नको व्हायला.
अरे बायला इथं हाय त्या राहून दे तशाच.
झालंय ना. ए दे त्या.
अरे ती तशीच राहून दे.
अरे नको सोल तिला. सो
इथं आण, इथं आण.
धू धू चांगली कांद्याची जिती आहे,
खर अशी त्यांना जरा ते.
काढून घेते.
हा बघ असला खापार भेटलाय, जबरदस्त आहे.
काडवी जिती
फोटो काढूया काय लाईनीत ठेवून.
नंतर काढूया ना साफ करून जरा ते धुया त्यांना.
काडवी जिती मिले.
चल बघूया. मी हे पाणी आहे ना फोडून टाकतो, नंतर नंतर कमेंट येतील पाणी उपसताय तुम्ही परत काय सोडत नाही काय नाही. हा इकडे तुझ्या अंगावरच घे. तसं पण ते भरलेलंच आहे पण पाणी वाहत असलं पाहिजे.
ते मजा येईल. म्हणजे मारा रात्रीचं
हा ढकल तिला बस. हा नाही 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 तिकडंच झालं रे. इकडे एवढी वरती येईल का?
बांध घातलाय मी.
ढकल तिला. हा बस, हा बस झाली.
पारे सोमनी टाकलाय मध्ये कुठेतरी. अर्धा टप भेटलाय मासे. हा एक चांगला भेटला एकदम खापर आणि एक काडी भेटली ही मोठी, जबरदस्त आहे.
आणि एक काडवी भेटली मोठी.
आणि एक खरबा भेटलाय. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आता जरा मस्त इथं फ्रेश होतो आणि मग जाऊया घरी.